चला, आज आपण गणित गाडी कशी बनवायची ते बघूयात. आज आपण गणित गाडी बनवणार आहोत. चला स्टार्ट करा. एक एक बॉक्स घ्यायचा आणि त्या गणिताचं एक लॉजिक आहे, त्यानुसार ती गाडी बनवायची आणि गाडी कशी बनवली ते पण नंतर सांगायचं. हां हां सगळ्यांनी बनवायच्या गाड्या. एक गाडी संपली की, बनवून झाली की दुसरी गाडी बनवण्यासाठी घ्यायची आहे.
माझ्या गाड्या बनवून झाल्या का?
हो.
चला आता गाड्या कोण कसं बनवले ते सांगायचं. परी सांग.
इथं ते बाण होता आणि इथं पाच आधी चार नऊ, म्हणून मी ही गाडी घेतली.
हां, ही गाडी ही गाडी कशी बनवलीस ते सांग. ही गाडी. हं, हं. हां. हां.
सात आधी एक
हं.
आठ, म्हणून मी इथं आठ घेतला.
बरोबर.
आठ घेतला.
हां.
सहा सहा मध्ये शून्य मिळवले आले सात, म्हणून मी ही गाडी घेतली.
हं.
तीन मध्ये तीन मिळवले आले सहा, म्हणून मी ही गाडी तयार केली.
छान, मस्त. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
चल, ते ग्रीनवाली गाडी कशी बनवलीस ते सांग मला.
इथं बाण होता म्हणून इथं तीन होते, तीन मधून दोन गेले, राहिले एक, म्हणून मी ही गाडी घेतली.
हं. हं.
इथं चार गोल होते, चार गोल मधून दोन गेले, म्हणून मी इथं दोन दुसरी गाडी लाव अ, अ, दुसरी गाडी लावली.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
इथं एक दोन तीन चार पाच सहा, सहा गोल होते, सहा गोल मधून एक गोल गेला, म्हणून मी इथं पाचवाली गाडी घेतली. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ गोल होते, नऊ गोल मधून तीन गोल गेले, एक दोन तीन, म्हणून मी इथं सहावी गाडी घेतली.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. भार्गवी, ती ऑरेंजवाली गाडी कशी बनवली सांग.
इथं चार होते म्हणून मी चार घेतले.
हां,
इथं सहा होते, मी सहा घेतले.
सहा त्रिकोण आहेत म्हणून सहा घेतलीस. हां, पुढं?
इथं सात आले म्हणून मी आठ घेतले. आठ.
हां, मोजून दाखवते.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हं, म्हणून आठ आठ ही गाडी घेतली. पुढं?
एक दोन तीन चार पाच, इथं पाच होते म्हणून मी काय पाच
हां, पाच गोल आहेत म्हणून पाच अंकाची गाडी घेतली. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
अंजली, ते ब्लू कलरची गाडी कशी बनवली सांग.
चोवीस चोवीस मधनं तीन वजा गेले मग एकवीस होतात, म्हणून एकवीसची गाडी घेतली.
एकवीस गाडी. हां.
आणि अठ्ठेचाळीस मधनं सात गेले म्हणून एक्केचाळीसची गाडी घेतली.
हं.
आणि पन्नास मधनं चार गे गेले तर
शेहेचाळीस राहतात.
शेहेचाळीस राहिले म्हणून शेहेचाळीसची गाडी घेतली.
हं.
सत्तावीस मधनं पाच गेले तर बावीस राहिली म्हणून त्याची गाडी राहिली.
बरोबर. हां.
तीस मधनं आठ गेले, राहिले बावीस, म्हणून त्याची गाडी घेतली.
छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. देव, येलो कलरची गाडी कशी बनवली सांग.
गा गाडीची गाडीची सुरुवात बाणापासून स्टार्ट झाली. बासष्ट साठ अधिक दोन म्हणून बासष्ट होतात. चौऱ्याऐंशी. ऐंशी अधिक चार म्हणजे चौऱ्याऐंशी होतात.
हं.
त्र्याण्णव. नव्वद अधिक तीन म्हणून त्र्याण्णव होतात.
हां.
पंच्याहत्तर सत्तर अधिक पाच पंच्याहत्तर होतात.
छान.
अशा प्रकारे गाडी बनली.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.